राजनखेडमध्ये समृद्ध पंचायतराज अभियानाची मोठी पाहणी, राज्य समन्वयकाची विशेष भेट. नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात आमचा Dhumakul Maharashtra news YouTube news channel. आजची मुख्य बातमी. राजनखेडमध्ये समृद्ध पंचायतराज अभियानाची मोठी पाहणी, राज्य समन्वयकांची विशेष भेट. रांजणखेड बार्शी टाकळी तालुका मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाअंतर्गत बार्शी टाकळी तालुक्यातील राजनखेड ग्रामपंचायतीने केलेल्या कामांची महत्त्वपूर्ण आणि सविस्तर पाहणी आज करण्यात आली. अभियानाचा कालावधी सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस असा असताना या कालावधीत ग्रामपंचायतीने एक ते आठ घटकांनुसार केलेल्या कामांचं प्रत्यक्ष निरीक्षण मुंबई येथील राज्य समन्वयक श्री गणेशजी सोनोने यांनी नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी केले. ग्रामपंचायतीच्या वतीने श्री सोनोने यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर त्यांनी गावातील विविध विकास कामांची पाहणी केली. या पाहणी दरम्यान गावातील काही महत्त्वाच्या स्थळांचे फोटो आणि व्हिडिओ चित्रीकरण करण्यात आले. मुख्य चौक, सार्वजनिक ठिकाणे, सामाजिक संस्था, शाळा, मंदिरे, अंगणवाडी, स्मशानभूमी, प्रवेशद्वार इत्यादी सर्व महत्त्वाच्या सुविधा आणि ठिकाणांचा यात समावेश होता. या निरीक्षणावेळी उपस्थित होते विस्तार अधिकारी सांख्यिकी तथा नोडल अधिकारी श्री सचिन धुमाळ, समूह समन्वयक स्वच्छ भारत मिशन ग्रामीण श्री सुरेश मानकर, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी श्री रमेश चव्हाण, गावचे सरपंच ईश्वरसिंग जाधव, उपसरपंच शुभम घुगे, ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी, शिक्षक, आरोग्य सेवक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत सिंदखेडचे सरपंच पंकज वानखेडे, ग्रामपंचायत अधिकारी श्री उल्हास जामकर, डेटा एंट्री ऑपरेटर निकेश जाधव, कर्मचारी मनोहर जाधव, ग्रामपंचायत अधिकारी श्री मनोज गवई. राजनखेड ग्रामपंचायतीने अभियानांतर्गत केलेल्या नाविन्यपूर्ण आणि उल्लेखनीय उपक्रमांचे सोनवणे यांनी समाधानाने कौतुक केले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.